या राक्षसी हमासमुळे संपूर्ण जगाला धोका होऊ शकतो. तसेच या महिलेचं भारतीयांनी सुद्धा कौतुक केलेलं आहे. इस्रायलच्या अनेक इमारती जमीनदोस्त झाल्या, शेकडो लोकांचा मृत्यू झाला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे लोक सैरावैरा पळू लागले. यावेळी एक महिला घरोघरी जाऊन लोकांच्या हातात शस्त्रे देत होती. पुढे काय होणार याची तिला चांगलीच कल्पना होती. हमासच्या दहशतवाद्यांनी इस्रायलच्या अनेक गावात जाऊन अत्याचार केले, पण गाझापट्टीतील किबुत्झ नीर आम गावात जाऊ शकले नाहीत. यावेळी गावात घुसणाऱ्या दहशतवाद्यांना या महिलेने एक एक करत यमसदनी धाडले. गावाच्या रक्षणासाठी युद्धाच्या मै मैदानात उतरलेल्या इनबिल राबिन लिबरमन नावाच्या या महिलेने गावात घुसणाऱ्या सुमारे पंचवीस हमास दहशतवाद्यांना ठार केले. संपूर्ण इस्रायल तिच्या शौर्याचं कौतुक करत आहे. पंचवीस वर्षीय इनबाल तिच्या शौर्यामुळेच गाझापट्टीतील हे एकमेव गाव आहे जिथे हमासचे दहशतवादी घुसू शकले नाहीत. सोशल मीडियावरही इनबालचे कौतुक होत आहे. अनेकांचे प्राण वाचवल्याबद्दल इस्रायलच्या परराष्ट्र मंत्रालयानेही इनबाल यांचे कौतुक केलेलं आहे. तसेच भारतातून अनेक लोकांनी सुद्धा या महिलेचं कौतुक केलेलं आहे.